नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता नाशिकला आलेलो आहोत. तर उन्हाळा चालू झालेला आहे. आता उन्हाळ्याचे म्हणजे मिरची मसाला बनवायचा आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत मिरची घेण्यासाठी, द्वारकेला आलेलो आहोत. तर आपण तिकडे ब दुकानात जाऊन बघूया. आमच्या आहो पण बरोबर आहे, तर दुकानात जाऊन बघूया कशी आहे ते बघू आणि मग मी तुम्हाला ते हे करते. चलो, आता आपण दुकानात एंट्री दुकानात एंट्री केलेली आहे आणि गणेश बाबा ट्रेडिंग कंपनी.
हे घ्या ना.
तर हे तुमचं नाव सांगा काका.
मनोज चौधरी, गणेश श्री गणेश बाबा ट्रेडिंग कंपनी.
हा, अच्छा, कधीपासून स्टार्ट केलं हे?
माझं अकरा वर्षापासून मी मिरचीचे दुकान लावतो.
अच्छा, आणि मिरच्यांचे भाव सांगा आता.
नं लवंगी दोनशे ऐंशी रुपयाला किलो आहे, नंदुरबार दोनशे ऐंशी रुपयाला किलो आहे, काश्मीरी पाचशे वीसला किलो आहे, बेडगी चारशे ऐंशी रुपयाला किलो आहे, रस रेशम पट्टा पाचशेला किलो आहे. आणि हे सगळे एकदम होलसेल प्रकारचे दर आहे. आणि तुम तुम्ही एकदा अवश्य भेट द्या, तुमचं समाधान केल्याशिवाय हे राहणार.
अच्छा, आणि हळद,
हळद दोनशे चाळीस आहे, दोनशे आहे, दोनशे ऐंशी आहे, तीनशे वीस आहे.
धणे
धने एकशे शंभर रुपयापासून तर तीनशे रुपये किलोपर्यंत आहे.
आणि हे पॅकिंगचे आयटम, हे मसाला.
हे मसाले तयार मसाले आहे सहाशे रुपये किलो.
अच्छा, मिरची.
मिरची आहे प्युअर तीनशे वीसला किलो.
अच्छा, म्हणजे भरपूर सारे कुरड्या आहे, पापड आहे, वेपर्स आहे, सगळं जवळ बघून घ्या मस्त.
सगळं होलसेल रेट.
सगळं होलसेल रेट. आले द्वारकेला येऊन जा, गणेश बाबा ट्रेडिंग नाशिक.
नाशिक.
धन्यवाद
ज्वारी पण होलसेल पन्नास आणि साठ रुपये दोन भाव दिलेले आणि मस्त दिलेले आहे.
धन्यवाद.
करतोय तू चेक.
तर आता आम्ही घेतोय सगळं मस्त.
घ्या घ्या, आम्ही दरवर्षी येतो, घ्या.
बघा इकडे भरपूर आहे खसखस वगैरे सगळे प्रकार ठेवले. आपण हळूहळू सगळं बघूया.
जा ना पुढे, जा ना, दाखवा पुढे, दाखवा ना सगळं.
चला बघा, हा दादा आता आम्हाला सगळं सांगणार.
गुलाब पाकडी.
दादा
तुझं नाव सांग.
अजय.
अजय, ओके.
सांग पटपट, गुलाब पाकळीची काय रेट आहे?
एक गुलाब पाकडी वीस रुपयाला शंभर.
हा सांग
हे वीस हे शंभर ग्रॅम गुलाब पाकडी शंभर रुपयाला.
शंभर ग्रॅम सांग, शंभर रुपये.
हे एकशे तीसला किलो, दोनशे चाळीसला किलो.
काय ते? हे काय?
सोयाबीन,
सोयाबीन. हे काय?
सोयाबीन, मेथी दाना, ज जिराने बाई शोपा,
ओके. जिरा.
कांदा बी ती.
ते कडूची का काळी तीळ, कलोंजी, आळीव.
रेट पण सांग.
नाही नाही, रेट नका, फक्त नावच घ्या.
ओके.
नावच घ्या फक्त तिथं.
हे बघा खसखस मस्त अशी.
खसखस.
आई अच्छा राजगिरा.
राजगीर आहे तो. हो. हे एकशे वीसला शंभर ग्रॅम आहे.
आणि आई हे काय हो?
जवस आहे चाळीसला पाव किलो, कुरसनी चाळीसला पाव किलो आहे.
जवस
मोहरी आहे एकशे वीसला किलो, जाड बारीक दोघं. शोप आहे ऐंशीला पाव किलो, ओवा आहे ऐंशीला पाव किलो. बस का?
एकशे वीस रुपये काय?
एकशे वीसला किलो.
हे काय?
मोहरी एकशे वीस रुपये किलो.
हो.
आई हा
एक एकशे वीसला किलो. खोबरं किस दोनशेला किलो.
खोबरा किस आहे.
आडीव आडीवचे रेट त्यांनाच माहिती.
हे काय?
कुळीत,
पुढे पुढे देतो.
कुळीत, ओवा, बडीशोप, गहू, मका, सगळा किराणा आहे इकडे.
किराणा सगळे.
आणि बघा मसाले बघा, हे सगळे मसाले
हे काय?
घेऊन टाका. हा
ही लसूण ही लसूण चटणी आहे शंभरला पाव किलो.
अजून हे सांग.
ही
ही चिल्ली फ्लॅक्स आहे, तिखट आहे, गरम मसाला आहे, जळगाव मालेगाव, कांदा लसूण मसाला, धना पावडर, हळद पावडर, मिरची पावडर. बस का?
मूग डाळ आहे, तूर डाळ आहे, हरभरा डाळ आहे, साबुदाणे, तिकडं हे मसूर डाळ आहे, सगळा इथे सगळा किराणा आहे, तेल आहे, साबण, सगळं सगळे, चणा डाळ, इकडं कुरड्या ठेवलेला आहे, साबुदाण्याचे चकल्या आहे, तिखट आहे, परत तिकडे ड्रायफ्रूट आहे. तेव्हा तिकडं आपला मामा काळा मसाल्याचे सगळे साहित्य ते वाले, तेव्हा ते दादा देतो बघा तिकडे मोजतो तो आला. आणि इकडं पॅकिंगचे सगळे, इकडं बघा हे हळदीचे प्रकार बघा, हे हळद, ह्या निवडलेल्या मिरच्या सगळ्या.
हे लसणाचे पाकळ्या आहे का?
ए दादा हे हा मग आपण वाट
हे काय?
ते कांदा व्हाईटवाला.
अच्छा व्हाईट कांदा, इकडं धणे,
व्हाईट कांदा. ओके. हे पण कांदाच आहे वाटतं.
हा, आणि तिकडं बाप्पा खोबरं बघताय बघा, ठीक आहे, गोल वाट आहे. आणि या इकडे सगळ्या मिरच्या, निवडलेल्या मिरच्या, म्हणजे निवडलेल्या मिरच्या किंवा दांडीच्या मिरच्या विदाऊट निवडलेल्या सगळ्या आहे, अवेलेबल आहे. वाटलं तर या इथे घ्या, एकदा भेट द्या. आणि होलसेल रेट आहे मेन म्हणजे.
होलसेल रेट आहे. आम्ही दुसरीकडे घेतलेले आहे तर आम्हाला माहिती आहे, होलसेल रेटच आहे ते.
हा, तर हे पूर्ण पहिल्यांदाच आलेलो आम्ही, पण पूर्ण होलसेल आहे आणि फ्रेश माल आहे. फ्रेश माल असल्यामुळे मग घ्यायला पण आपल्याला असं इच्छा होते की घ्यायला पाहिजे आपण. पप्पा मस्त निवडून घेत आहे खोबरं वाटी.
तांदूळ पण भरपूर, जिरा पण आहे.
जिरा, धने.
हा हे बघा तांदूळ मस्त आहे. इकडे सगळ्या मिरच्याच निवडलेल्या आहे.
कडू जिरा आहे,
हे काय?
कडू
कडू जिरा
कडू जिरा.
त्याने काय होतं?
अच्छा,
कडू जिरा.
शुगरसाठी.
धणे काय भाव आहे हे?
अच्छा, शुगरसाठी बरं काय.
काय हो?
हे शुगरसाठी उपयोगी कडू जिरा.
ती एकशे साठ.
एकशे साठ रुपये धणा. आणि इकडे पॅकिंगचे आयटम आहेत सगळे मसाल्याचे.
किती करायचे?
किती झाले?
आणि मध्ये त्यांचं
एक टाकले तर सव्वा किलो, एक टाकले तर सव्वा किलो.
गोडाऊन आहे, गोडाऊन.
दो- करू ना दोन.
दोन करू.
आपण देणार ना?
मग कापून देणार.
मध्ये त्यांचं मिरचीचं पूर्ण मिरच्या ठेवलेल्या त्या गोडाऊन आहे तिकडे सगळ्या. आणि हा इकडे सगळा. तर छान वाटलं. आणि गणेश बाबा ट्रेडिंग कंपनी, मनोज चौधरी. तर या आता पूर्ण आपण घेऊया काय काय घेतो ते पण मी तुम्हाला सगळं दाखवते. आता आम्ही शॉपिंग करतो थोडीशी, घेताना पण मी तुम्हाला दाखवते. आता खोबरं घेताय पप्पा, मग मला असं वाटतं मसाला पण घेऊन टाकावा. आम्ही मोहरी पण घेणार आहे. आणि हे पण घेतलं तर कडू जिरा थोडा घेऊन बघू.
शुगरसाठी, शुगरसाठी.
हा, जर कोणा शुगर वगैरे असेल तर त्यांनी हे घ्या घ्या अवश्य, असं त्यांनी आम्हाला प्रेफर केलंय. पण हे नॉर्मली भाजीमध्ये पण टाकलं जातं. घेऊ बघूया. काकांनी मिरच्यांचं सांगितले इन्फॉर्मेशन, काकांनी सांगितलेले रेट पण सांगितलेले.
दादा दादा हां ते हां
पण आता हा दादा आहे ना आपल्याला पूर्ण प्रॉपर कोणती मिरची आणि भाव.
तुझं नाव सांग.
दादा तुझं नाव सांग.
इंदर कुशवाहा.
ओके
इंदिरा. आता हा दादा आपल्याला सांगेल प्रत्येक कोणती कोणती मिरची ते.
ही नंदुरबार, ही चपाटा,
ओके. हां,
ही गुंटूर,
तीन नंबर गुंटूर. त्याच्या मागं वरती अजून तिकडं.
गावरान, त्याच्यानंतर गावरान लवंगी, त्याच्यानंतर लवंगी.
ओके.
अच्छा,
आणि इथे?
इकडे एक डेठाची आहे, हे सगळे डेठाची मिरची आहे.
हां, ओके.
आणि इकडे हे सगळे बेडगी, काश्मीरी,
हां, एक एक तू असं बोट. हां, ही.
ही बेडगी,
ओके
ही काश्मीरी, ही रसगुल्ला,
ओके. हां,
ही शंकेश्वरी, ही डब्बी काश्मीरी,
ओके ओके.
ही बुलेट,
बुलेट
ही बुलेट का?
ही बुलेट,
ही बुलेट बघा, ही बुलेट.
बुलेट.
त्याच्या पुढची
ही सेम आहे दोघं.
आणि ती पुढची संकेश्वरी.
ही शंकेश्वरी.
ओके
आणि धणे पण एकदम मस्त आहे, फ्रेश मध्ये धणे आहे बघा.
असे बारा प्रकारची मिरची आहे.
अच्छा, धण्यांचे भाव हे धणे.
हे ट्रिपल सेवन धना आहे दोनशे चाळीस, हे इंदुरी धना आहे दोनशे वीस, इंदुरीमध्ये एक अजून प्रकार आहे दोनशे, हे गावरान आहे एकशे साठ रुपये किलो,
ओके ओके.
अच्छा, आणि खोबरं काय भाव आहे?
खोबरं एकशे साठ आहे रेग्युलर, आणि गोटा घेतले दोनशे.
Okay.
आणि मसाले, मसाले सांग, मसाले
मसाले जसे घेतले तसे बाराशे, सहाशे पासून चौदाशे पर्यंत आहे.
सगळे मसाले आहेत त्यांच्याकडे.
चौदाशे ते अडीच हजारापर्यंत.
आणि त्यांचे
चौदाशे पर्यंत येईल आणि त्याच्यानंतर मिरची वगैरे धरून पंचवीसशे साठ रुपयापर्यंत जाईल.
ते पॅकवाले. ओके.
असा म्हणजे पूर्ण मसाल्यांचा पण रेट आहे, पूर्ण सगळं पॅकिंग वाला सगळा.
पूर्ण पूर्ण मिरची, धना, खोबरा.
बावीसशेचं पण आहे, साडे बावीसशेचं आणि
तुमच्याकडे जळगाव खानदेशी मसाले पण अवेलेबल आहेत.
हा. तर आम्ही भरपूर सामान घेतलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. तर आपण ते बघणार आहे. आता बाकीचं काय काय आहे ते काय सगळं बघून घेऊया. आणि इथे शेवया, पापड आणि आपले नागिलीचे पापड, उडद पापड, उपवासाचे पापड, बटाट्याच्या चकल्या आणि परत इथे कुरडया आहे, इथे बारीक शेवई आहे, लसणाची चटणी आहे, वेगवेगळ्या मग खानदेशी मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, सगळं आहे. आणि किराणा पण आहे, म्हणजे सगळं भेटेल इथे. आम्ही हे बघा, हा मालेगाव मसाला नंबर वन.
मालेगाव मसाला नंबर वन.
तर आम्ही चालू एक किलोचं घ्यायचं आम्हाला आणि बाकी थोडंसं एक्स्ट्रा वर सुट्टा घेणार आम्ही, कारण की मी मस्त हात दादा दाखवू राहिला.
हे सगळे मसाले आहेत हे.
हा, हे डब्यांमध्ये भरलेले ते वजनानुसार, म्हणजे एक किलोचा, दीड किलोचा, अर्धा किलोचा, असे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले.
हे सगळे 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 मसाले वेगळे वेगळ्या प्रकारचे हां. हां.
साबुदाणा पण मस्त आहे.
साबुदाणे,
जवळ जाऊन मस्त आहे मला.
साबुदाणे, सोयाबीन, डाळी, सगळे पल्सेस, ग्रेन्स वगैरे सगळे भेटणार तुम्हाला.
इथे ना थोडे वेगळेच आयटम दिसले आम्हाला.
भरपूर काय आहे, गर्दी आहे, गर्दी नाही राहिली तर तुम्हाला एक एक वस्तू दाखवतो.
हे बघा, बीटची पावडर आहे, बीट पावडर, चिंच पावडर, हिरव्या मिर मिरचीची पावडर, ही ही कांदा पावडर आहे, ही गार्लिक पावडर आहे, ही व्हाईट ओनियन पावडर आहे, ही ग्रीन चिली पावडर आहे, ही जिंजरची पावडर आहे, ही करी लीवची पावडर आहे, ही टोमॅटोची पावडर आहे आणि इकडं आमचूर पावडर हे असते, ही कोरिएंडर लीवची पावडर आहे आणि ही कोणती आहे गार्लिकची. असे ना खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे पावडर दिसले, म्हणजे मला पहिल्यांदाच कळलं बीटची पण पावडर होते, टोमॅटोची पण पावडर होते. म्हणजे भरपूरच पुढे गेले. काळे खजूर आहे इथे, इथे हिंग ठेवलेले सगळं मस्त, इथे सॉस, केचप वगैरे सगळं, इथं तेल, इथं खारका ठेवलेला आहे, इथे आपण किशमिश आहे.
सॉस, किशमिश.
आणि इकडं यांच्याकडे ऑर्गॅनिक गुळ पण आहे, आम्ही घेतला तो चहामध्ये, चहासाठी, आणि एक साधा पण घेतलेला. ऑर्गॅनिक ऐंशी रुपये किलो दादा, ऑर्गॅनिक ऐंशी रुपये डब्यातला आहे तो, तो वाला घेतलाय, मस्त घेतलेला आहे.
हम्म. हे डबा दे बरं आजा.
देतो नाही, दोन मिनिटं थांब.
आणि इथे हे सगळे मसाला आहे, हा सगळा मसाला आहे
येस.
असं. आणि मसाल्यामध्ये ना तुम्हाला एक वाचून दाखवते मी, हे घेऊ का मी?
ठीक आहे, ठीक आहे. हे बघा मसाल्यामध्ये ना.
आता इकडे इकडे दाखव.
अच्छा, हा दादा परत दाखवेल तुम्हाला बघा, वेगवेगळे नावं सांगेल तो, ते मला पण माहित नाही, पहिल्यांदाच माहिती झालेली. दादा ही दालचिनी,
ही दालचिनी, खसखस, हिरवी वेलची, बाजा, चक्रफूल, लवंग, मिरी, जावित्री, तिरीफळा, रामपत्री, शहाजिरा, मसाला वेलची, हिंग, सुंठ, जायफळ, हिरा हिंग, नाकेश्वर, कपूरचिनी,
कपूर. हा दादाच नाव घ्या.
चिंच पिपळी, पिंपळी,
म्हणजे काय ते,
चिंच पिपडी
पिंपळी
म्हणजे कशासाठी यूज करताय
त्याच्यातच टाकायचं मसाल्यामध्ये.
मसाल्याला.
मसाल्यामध्ये? चिंच पिपळी.
हां, पिंपळी पिंपळी.
तर हा दादा बघा मस्त आम्हाला दाखवतोय.
येस, तुम्हाला मिरच्या पण दाखवल्या त्यांनी.
हा इंदर,
इंदर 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 दादा
आणि अजून एक इंदर दादा आहे ना बिहारचा आहे, पण मराठी असं बोललो कोणी म्हणणार नाही तो तिकडचा आहे, स्पष्ट एकदम भारी प्रॉपर आता महाराष्ट्रात झाला तो.
तो इथलंच आहे आता, तो पहिल्यापासूनच इथं राहतो.
आता आम्ही मसाला घेतलेला आहे, सुट्टा घेतला, पॅकिंगचा नाही घेतला, कारण की मागच्या वर्षी आम्ही पॅकिंग घेतलेला होता, पण पॅकिंगमध्ये परत काही आयटम आम्हाला डबल डबल घ्यावं लागलेले. तर आता आम्ही <coughs> मिरची घेतलेली, धणे पण आहे आमच्याकडे, मिरे घेतले, जिरे पण आहे, खसखस घेतली, बडीशोप पण घेतलेली, लवंग, दालचिनी, शहाजिरा, बाजा, जायपत्री, वेलदोडे, हिंग, सुंठ, नाकेश्वर, त्रिफळा, रामपत्री, मसाला वेलची, तेजपान, दगडफूल, हळकुंड, जायफळ, खोबरं आणि कापूरचिनी. ही पण पहिल्यांदाच बघितली, ऐकली मी. तर असं हे सगळं घेतलेलं आहे.
लवंग पान पान आहे, लवंग पान पान आहे.
लवंग पान पान दाखवा,
हे लवंग पान
अच्छा, हे पण मसाला टाकता ना, लवंग पान.
मसाल्यासाठी
ओके,
म्हणजे लवंगाचं झाडाचं आहे का?
झाडाचे.
तर सगळं मिरची घेतला, मसाला घेतला आणि बाकीचा थोडा छोटा मोठा किराणा पण घेऊन टाकलेला आहे.
सांबार चौ चौदाशे द्या.
आणि आता काका नाही, ते माझे मामा आहे, गणेश मामा, तर त्यांनी छान मस्त होलसेल रेट लावलेला आहे. खूप सारं घेतला आणि एकदा अवश्य येऊन इथं भेट द्या, घ्या, एकदम होलसेल रेटमध्ये देतात ते. आता भाचीला दिले त्यांनी. <laughs> आणि इथं या गणेश बाबा ट्रेडिंग कंपनी, द्वारकेपाशी जवळच आहे, तर येऊन जा.
पुणे बस स्टॉप ना.
येस,
हा तर इथे या, भेटा. आणि माझं नाव सांगा, स्मिता.
स्मिताताई.
हा <laughs> चला इथं आले तर बघा हा अजय आणि इकडे इंदर, या दोघांना चांगला सपोर्ट आणि चांगलं मस्त दिलेलं आहे आणि भाव पण व्यवस्थित सांगितलेले आम्हाला.
तुम्ही यांना येऊन विचारू शकता इथं सगळं.
यांना येऊन विचारू शकता, आमचं सामान या दोघांनीच दिलेलं आहे.
कधी पण.
तर छान आहे मस्त, या इथं येऊन यांना भेटा. घरी आलेलो, तुम्हाला दाखवायचं राहिलं, आम्ही रस्त्याने ना मिरची मसाला घेतला, येता येता आहे ना हा मडका घेतला आम्ही मस्त असा.
माठ, त्याला मडका पण बोलतात, माठ. तर घेतलं म्हणजे आमच्याकडं आहे. आणि त्याच्यासाठी एक मस्त स्टँड पण घेतलेलं आहे आम्ही. बघा असं वरचं वरचं पण असं स्टँड आहे बघा. म्हटलं आता गरमी वाढली आहे, नयनला थंड पाणी लागेल त्यासाठी नयनसाठी आणलंय.
देखा.
तर मस्त म्हणजे आम्हाला याची किंमत किती सांगितली होती? किती सांगितली होती?
साडेपाचशे.
साडेपाचशे सांगितली. आम्ही कितीला घेतला तो?
साडेचारशे.
साडेचारशे म्हणजे हंड्रेड रुपीज कमी केले, कारण ते बिचारे उन्हात बसता तर त्याच्यामुळे जास्त भाव नाही केलेला. आणि हा साडेचारशेला घेतला. हे स्टँड दोनशे नव्वदचं घेतलेलं. आणि अजून एक तुम्हाला एक दाखवते आम्ही काय घेतलेलं. कुल्ल कुल्लड ना,
कुल्लड कप्स.
कुल्लड कप्स घेतले बघा नाही.
ओरिजिनल मातीचे आहे ते.
हम्म, भारी यार.
म्हणजे आम्ही आता सहा मेंबर तर सहा जणांसाठी आणलेले मस्त आहे बघा.
ओरिजिनल मातीचे.
आता हेच मस्त घ्यायचे असे.
रोज प्यायचं यांनी तर.
हा, हे याची प्राइस किती सांगितली होती?
ह्याची तिने चारशे रुपयाचे सहा सांगितले होते.
तर तुम्ही तीनशेचे सहा घेतले ना?
दोनशे रुपयाला सहा घेतले.
अच्छा, म्हणजे हाफला हाफ रेट केला इथे.
हम्म.
पण हे पण आम्ही मस्त घेतलेले सहा सहा जणांना. आमच्याकडे आहे मोठे मग मग आहे, मोठ्या मग्गांमध्ये आम्ही चहा पितो. मोठ्या मग्गांमध्ये म्हणजे मग्गा भरून चहा नाही पित आम्ही, हाफच पितो. पण मग जास्त घेण्यापेक्षा सेम क्वालिटी म्हणजे क्वांटिटी सेम येईल सगळ्यांना. तर मग आता हे सहा जणांना. आणि तसं पण मी ना गुल्लडचा ग्लास आहे, कुल्लडचा ग्लास, तर त्याच्यामध्ये पिते. पण आता मग कपमध्ये, दांडीच्या कपमध्ये पिल.
हम्म, ते शेप पण चांगलं आहे, चहा प्यायला सोपं आहे अजून.
हां, तर मग आवडलं मस्त म्हणून घेतलं. म्हणजे हे ना पहिलं पप्पांना पसंत पडलं होतं, मग ते त्यांनी घेतलेलं. मग मी म्हटलं हा हा घ्या पप्पा घ्या पप्पा. मी लगेच सपोर्ट पप्पांना, घ्या पप्पा घ्या.
हा.
मग आम्ही घेऊन टाकलेलं असं.
उपनगरला
आणि अजून एक गोष्ट आहे, ती घेऊन ये.
आणि अजून एक आहे ना, थांबा तुम्हाला दाखवते मी काय आणलं आहे. काय आणलं जाऊन आपण आई?
पोंगळे आणते.
नाही.
हम्म? हम्म?
काय माहिती काय आणलं. अच्छा.
हा आणि ना हा आणि अजून एक आहे ना, हा बत्ता घेतलेला असं मस्त.
पाण्यात टाकला का लगेच?
इथे आहे आमच्याकडे, पण मुंबईला नव्हता ना, तर वेलची वगैरे आलं वगैरे कुटायला लागतं. म्हटलं थोडंसं नयनला पण कुटू. <laughs> तर मग आहे ना त्याच्यासाठी आणलेलं मस्त मुंबईला. तर छान आहे. म्हणजे ह्याची किंमत त्यांनी साडेपाचशे सांगितली होती. हा पण आम्ही किती चारशेला घेतला. तर डिझाईन पण मस्त आहे. आणि ते बिचारे एवढे उन्हात बसता कोरीव काम करतात, तर जास्त भाव करण्यात काय अर्थ नाही आहे. त्यांची पण मेहनतीला आपण कशाला हे करायचं. तर आम्ही काही जास्त केले नाही, असं सगळं आणलेलं आहे. म्हणजे जवळजवळ ना आज तुम्हाला सांगते आम्ही ना बारा तेरा हजारची खरेदी झालेली आहे आमची जवळजवळ. तेरा हजार तर धरूनच चला. सगळी मिरची मसाला, हे मटका वगैरे सगळं सगळं
हे हे तर ह्याचं वेगळं आहे ना स्टँड आणि ते.
ते सगळं पकडून.
टोटल ओव्हरऑल तेरा हजार आमचा खर्च झालेला आहे. पण आता मिरची मसाला कसं वर्षभरासाठी असतं, त्याच्यामुळे ते घेऊन टाकलेलं, त्याचं काही नाही. आणि बाकीची थोडीशी खरेदी त्याच्यामध्ये थोडेसे डाळी साळी वगैरे घेतले आम्ही, ते पण आलं, पण मग ठीक आहे, ते लागतं म्हणून घेऊन टाकलेलं. तर चला, अशा प्रकारे मी पण तुमचा निरोप घेते.
लसूण चटणी
नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी लवकर भेटेल.
जळवा खायला.
तुमची लाडकी स्मिता, बाय.
लसूण चटणी, लसूण चटणी.
हम्म.